Thank you Sanjay. उधर माझं घे. देवराई इथे लागलेल्या या आगीला तात्काळ विझवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आम्हाला समजल्यानंतर आम्ही प्रशासनाला कळवलं. प्रशासनाने या ठिकाणी त्यांची टीम पाठवली आणि ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. देवराई या ठिकाणी या जंगलामध्ये आग लागल्यानंतर आम्ही तात्काळ वन खात्याला कळवलं व या ठिकाणी आग विझवण्याचं काम केदार साहेब व सांगोळे साहेबाच्या आर एफ ओ सांगोळे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली तिथे तात्काळ त्यांनी नियोजन करून आग विझवण्यासाठी प्रयत्न चालू आहे.